ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू असून मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मीची विधिवत पूजा, सेवा, आराधना केली जाते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहावा यासाठी तिला प्रार्थना केली जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये केले जाणारे उपाय, सेवा यामुळं माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आज आपण असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. संपूर्ण मार्गशीर्ष महिना जरी आपल्याला हा उपाय करणं शक्य झालं नसेल तरी देखील मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी आपण हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत एक मुठभर धने. आता हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण माता लक्ष्मीची विधिवत पूजा, सेवा, आराधना केली तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला, आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभतो. ज्याप्रमाणे श्रावण महिना हा भगवान भोलेनाथांना समर्पित असतो, कार्तिक महिना भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असतो, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला मार्गशीर्ष महिना समर्पित असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये केलेली कोणतीही सेवा, उपाय हा वाया जात नाही, त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं आणि म्हणूनच आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत एक मुठभर धने. अगदी 5 ते 10 रुपयाचे धने खरेदी करून आपल्याला या गुरुवारी घरी आणायचे आहेत. आता अगोदरपासून जर घरामध्ये धने असतील किंवा आपल्या वापरातले धने असतील तर ते आपल्याला घ्यायचे नाहीत. हे धने आपल्याला खरेदी करूनच घरी घेऊन यायचं आहे. धने खरेदी करत असताना कुठे तुटलेले, किडलेले, खराब झालेले धने नसावेत. अखंड धने आपल्याला या उपायासाठी लागणार आहेत. त्याचबरोबर 2 किंवा 3 पूजेच्या ज्या सुपाऱ्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. आता या सुपाऱ्या घेत असताना देखील आपल्याला अगोदरपासून घरात असणाऱ्या सुपाऱ्या किंवा वापरामध्ये असणाऱ्या सुपाऱ्या घ्यायच्या नाहीत, तर आपल्याला नव्या सुपाऱ्या यासाठी घ्याव्या लागणार आहेत. त्याचबरोबर 1 रुपयाची 2 किंवा 3 नाणी आपल्याला घ्यायची आहेत. आता हा उपाय करत असताना गुरुवारी सकाळी जरी तुम्ही केला किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला केला तरी देखील चालेल. आता हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्याला माता लक्ष्मीची विधिवत पूजा, सेवा करून घ्यायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करायची आहे, इष्टदेवतांची, कुलदेवतांची पूजा करून घ्यायची आहे. जरी तुम्ही माता लक्ष्मीच्या व्रताची मांडणी करत नसाल, पूजा करत नसाल तरी देखील आपल्या देवघरातील माता लक्ष्मीची पूजा आपल्याला करायची आहे. त्यानंतर हे जे 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी घेतलेले आहे तर त्याला आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना सर्वप्रथम दुधाने, पाण्याने किंवा पंचामृताने आपल्याला हा अभिषेक करायचा आहे. पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. सुपारी, 1 रुपयाचं नाणं आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षदा देखील कुठे तुटलेल्या, किडलेल्या, खराब झालेल्या नसाव्यात.
या अक्षदांवरती हे 1 रुपयाचं नाणं आणि त्यावर सुपारी ठेवायची आहे. सुपारी ठेवत असताना या सुपारीवरती तुम्हाला कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर ही सुपारी 1 रुपयाच्या नाण्यावर ठेवायची आहे आणि या 1 रुपयाच्या नाण्याची आणि सुपारीची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची आपण पूजा करतो, देवघरातील देवी देवतांची पूजा करतो, तर त्याचप्रमाणे आपल्याला या सुपारीची 1 रुपयाच्या नाण्याची पूजा करायची आहे. आता सुपाऱ्या घेत असताना मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्ही 2 घेऊ शकता किंवा 3 घेऊ शकता. त्यानंतर आपण हे जे धने आणलेले आहेत तर ते धने आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवायचे आहेत. त्यानंतर या धन्यांची देखील विधिवत पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मी समोर बसून 108 वेळा माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा तुम्हाला कोणताही माता लक्ष्मीचा मंत्र जप येत असेल तर तो तुम्हाला करायचा आहे. भगवान श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. या ज्या वस्तू आपण ठेवलेल्या आहेत तर त्या वस्तू आपल्याला अभिमंत्रित करायच्या आहेत. तुम्ही हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेला करू शकता. आता हे जे धने आहेत तर त्यातील थोडेसे धने, अगदी चिमूटभर धने घेऊन माता लक्ष्मीच्या चरणाजवळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर हे जे धने 1 रुपयाचे नाणे आणि सुपारी आहे तर ते दिवसभर तुम्हाला माता लक्ष्मीजवळ ठेवून द्यायचं आहे. जरी तुम्ही संध्याकाळी करत असाल तरी देखील हे जे धने आहेत आणि 1 रुपयाचं नाणं आहे, सुपारी आहे तर ते माता लक्ष्मीजवळच आपल्याला ठेवून द्यायचं आहे. माता लक्ष्मीसमोर आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये देशी गाईचं तूप, 2 अखंड लवंगा, त्याचबरोबर चिमूटभर हळद आणि चिमूटभर पिवळे मोहरे टाकायचे आहे. आता मी कोणताही उपाय करत असताना तुम्हाला अखंड वस्तू का सांगते, तर आपण जी सेवा करतो, उपाय करतो, तर त्यासाठी जर आपण अखंड वस्तू जर वापरल्या तर त्याचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होत असतं आणि माता लक्ष्मीला देखील अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळं माता लक्ष्मीचा असेल किंवा इतर कोणत्याही देवी देवतेचा उपाय करत असाल, सेवा करत असाल तर त्यासाठी आपण अखंड वस्तू वापरायच्या आहेत. तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे 6:30 ते 7:30 या दरम्यान माता लक्ष्मी पृथ्वीवर वास करत असते आणि त्यावेळेतच आपल्याला हे जे धने ठेवलेले आहेत, जरी तुम्ही त्याच वेळेला ठेवले असतील तरी देखील चालेल, तर त्यातील एक चिमूटभर धने घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्या घरातील जो कर्ता पुरुष आहे तर त्या कर्त्या पुरुषाला किंवा कर्ती स्त्री असेल तर तिला या देवघरासमोर माता लक्ष्मीसमोर पाटावर बसवायचं आहे आणि 7 वेळा तिच्यावरून हे उतरवायचं आहे. ज्याप्रमाणे आपण लहान मुलांची दृष्ट काढतो तर त्याचप्रमाणे जर तुमच्या घरामध्ये 2 कर्ते पुरुष असतील, स्त्रिया असतील तर त्यांच्यावरून तुम्ही हा उपाय करू शकता. आपली मुलं जरी घरामध्ये धन कमवून आणण्याचं काम करत असतील तर त्यांच्यासाठी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतर हे जे धने आहे तर तुम्ही एखाद्या लाल रंगाच्या कापडामध्ये किंवा एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये बांधायचे आहेत आणि आपल्या घरातील जो कर्ता पुरुष आहे, कर्ती स्त्री आहे तर त्यांच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवायला द्यायचे आहे. त्यानंतर पुन्हा एकदा त्यातील थोडेसे धने घ्यायचे आहेत आणि भीमसेनी कापराच्या 3 ते 4 वड्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर हे धने आणि 2 अखंड लवंगा, 2 तमालपत्र हे आपल्या घरामध्ये जाळायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे तर ती दूर होण्यास मदत होईल. माता लक्ष्मी या भीमसेनी कापराच्या सुगंधानं आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला या 4 वस्तू जाळायच्या आहेत.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी वार येत आहे शुक्रवार. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित वार आहे आणि या दिवशी सकाळी लवकर उठून पुन्हा एकदा आपल्याला देवघरातील देवी देवतांची, इष्टदेवतांची, माता लक्ष्मीची विधिवत पूजा, सेवा, आराधना करायची आहे. त्यानंतर आपण हे जे धने ठेवलेले आहेत, धने हे लक्ष्मी स्वरूप आहेत, तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. पुन्हा एकदा 108 वेळा माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे आणि त्यानंतर त्यातील आपल्याला एक मुठभर धने, एक लाल रंगाचा नवीन कपडा घ्यायचा आहे किंवा पिवळ्या रंगाचा घेतला तरी देखील चालेल, पण नवीनच वस्त्र असावं. तर त्या वस्त्रावरती यातील एक मुठभर धने, त्यावरती थोडीशी हळद आणि 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी आपल्याला ठेवायची आहे आणि याची एक पोटली तयार करायची आहे. आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला ही पोटली आपल्याला बांधायची आहे. त्यानंतर अशाच प्रकारे दुसरी एक पोटली तयार करायची आहे. त्यानंतर ही पोटली तुमच्या तिजोरीमध्ये किंवा ज्या ठिकाणी तुमच्या घरातील पैसा, धन अडका ठेवत असाल तर त्या ठिकाणी दुसरी पोटली ठेवायची आहे. तिसरी जर तुम्ही पोटली तयार केली असेल तर ती पोटली तुमचा जर व्यवसाय असेल किंवा तुम्ही कोणताही कामधंदा करत असाल आणि त्या ठिकाणी जर गल्ला असेल तर त्या गल्ल्यामध्ये तुम्हाला ही एक पोटली तयार केलेली ठेवायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला या 3 पोटल्या ठेवायच्या आहेत. जर तुम्हाला तिसरी जर पोटली ठेवायची नसेल, म्हणजेच व्यवसाय नसेल, व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायची नसेल किंवा तुमच्या घरामध्ये जर तिजोरी नसेल किंवा तुमचं धन अडका ठेवण्याच्या ठिकाणी ठेवायची नसेल तर तुम्ही मग देवघरामध्येच ती स्थापन करून तिची दररोज सकाळ संध्याकाळ पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही जर एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल आणि ते जर तुमचं काम पूर्णच होत नसेल तर तुम्ही ही जी पोटली ठेवलेली आहे देवघरामध्ये असेल किंवा तुम्ही जर तुमच्या तिजोरीमध्ये ठेवलेली असेल तर त्यातील ही एक सुपारी काढून घ्यायची आहे आणि आपण ज्या महत्त्वाच्या कामासाठी जात असो तर त्यावेळेला ही सुपारी आपल्याजवळ बाळगायची आहे. त्यानंतर घरी आल्यानंतर पुन्हा एकदा या सुपारीचा अभिषेक करायचा आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने किंवा तुम्ही दुधाने देखील या अभिषेक करू शकता. आणि त्यानंतर ज्या ठिकाणी आपण ही सुपारी ठेवलेली आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला ही सुपारी ठेवून द्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही या सुपारीचा वापर करायचा आहे. जरी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात कोणत्याही दिवशी किंवा गुरुवारी हा जरी उपाय करणं शक्य होत नसेल तरी कोणत्याही गुरुवारी किंवा शुक्रवारी, मंगळवारी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा गुरुपुष्यामृत योग असेल किंवा पौर्णिमेला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. पौर्णिमा ही देखील माता लक्ष्मीला समर्पित तिथी आहे किंवा इतर कोणत्याही विशिष्ट तिथीला तुम्ही हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि तो आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी करू शकता. हा उपाय करत असताना माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. कोणतीही सेवा करत असताना, कोणताही उपाय करत असताना मनापासून आणि श्रद्धेने केला तरच आपण केलेल्या सेवेचं, केलेल्या उपायाचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला हा मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही उपाय करायचा आहे. जरी मार्गशीर्षाच्या शेवटच्या गुरुवारी जरी तुम्ही करू शकत नसाल तरी कोणत्याही मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी किंवा विशिष्ट तिथींना हा उपाय करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. जर तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.